सातारा शहरानजीक असलेल्या गोळीबार मैदान तसेच शाहूनगर परिसरात शिवप्रेमी कॉलनीत दररोज बिबट्याचा वावर वाढला आहे. त्यामुळे येथील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाने या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. किल्ले अजिंक्यताऱ्यावर गेल्या काही वर्षापासून बिबट्याचे वास्तव्य आहे. त्यामुळे हा बिबट्या अजिंक्यतारा किल्ल्याच्या लगत असलेल्या शाहूनगर तसेच गोळीबार मैदान आणि अन्य कॉलन्यांमध्ये सायंकाळनंतर वावरत आहे. तो रात्रीच्या वेळी भटक्या कुत्र्यांच्या शोधात शाहूनगर परिसरात फिरत आहे. त्यामुळे या भागात फिरणे नागरिकांना जिकरीचे झाले आहे. बिबट्याच्या वावरामुळे परिसरातील नागरिक भीतीच्या छायेखाली वावरत आहेत. परिसरातील नागरिकांसह विद्यार्थ्यांच्या सुरक्षतेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. वन विभागाने त्वरित या परिसराची पाहणी करून ज्या ज्या ठिकाणी बिबट्याचा सतत वावर आहे त्या त्या ठिकाणी पिंजरे लावून त्याचा बंदोबस्त करावा, अन्यथा नागरिकांच्या रोषास सामोरे जावे लागेल असा इशारा येथील रहिवासी व नागरिकांनी दिला आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.